ITSMAJJA हे तर माझ्या आयुष्यातलं खूप महत्त्वाचं पान आहे. प्रत्येक वेळेला हे असतात आमच्याबरोबर, त्यामुळे thank you thank you thank you. बाहेर गेल्यानंतर चार नवीन लोकं असतात, त्यांच्याबरोबर जुळवून घ्यावं लागतं. या सगळ्याचा विचार मी केला आणि मी त्याला म्हटलं, म्हटलं स्वरा ते विचारलंय खरं तुला, पण तुझं काय म्हणणं आहे, तुला करायचं आहे का, तुला अभ्यास सांभाळून करावा लागेल. तर तो म्हटला आई तू हो सांग, मी करणार.
मी आईचा व्हिडिओ काढत असतो, म्हणजे रील करत असतो तिची, तर तेव्हा बाबाचा फोन येतो. तर बाबाचा फोन मी तिला देतो आणि पळायला जातो, तर ती पकडते मला.
ही वृंदा जशी दिसते तशी आहे का, हे खूप गूढ आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे आणि इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, sukh kalale ही नवी कोरी मालिका लवकरच आपल्या भेटीला येते आणि आज त्याची प्रेस कॉन्फरन्स आहे आणि एक गोड गोड जोडी किंवा मायलेकाची जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही दोघे?
एकदम मस्त.
वा, ताई तू कशी?
खूप मस्त, खूप एन्जॉय करते आणि आज काय म्हणतात तसं, जसं नाटकाला समोर बसून प्रेक्षकांची दाद मिळते तशी समोर जेव्हा आमची एवी लागली तेव्हा सगळ्यांची दाद आली आणि खास करून आदेश दादांनी सुद्धा स्वाती क्या बात आहे असं म्हणाला, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि सुचित्राताई किंवा सोहम असेल किंवा आमचे राहुल जे डिरेक्टर आहेत, या सगळ्यांची साथ आहे, त्यामुळे जे आत्ता एवीत दिसलं ते पुढे जाऊन वेगळ्या अंगाने दिसायला दिसेलच.
अगदीच ताई, पण तुझी भूमिका ग्रे शेडची किंवा विलनची आहे एवढंच कळलं, पण त्याविषयी आणखीन जाणून घ्यायला मला आवडेल. सो तुझ्या भूमिकेविषयी सगळ्यात आधी काय सांगशील?
वृंदा हे कॅरेक्टर असं आहे, मुळामध्ये माझा जो एज ग्रुप आहे ना त्या एजचं काम मी पहिल्यांदा एवढं म्हणजे छान करते. कुठेही मला साडी नाही आहे आणि हा जो लुक दिसतो या लुकमध्येच मी सगळ्यांसमोर येणार आहे. आणि खूप वर्षानंतर मला स्वतःला ना एक वेगळं प्रेझेंट करायला मिळणार आहे. ही ग्रेच आहे शेड, म्हणजे मी आत्तापर्यंत अनेक ग्रे शेड्स केल्या, अनेक प्रकारच्या कॉमेडी ग्रे केल्या, प्रॉपर विलन केल्या, प्रॉपर काय म्हणतात तशा रागीट भूमिका, अशा बऱ्याच गोष्टी केल्या. पण हे जे कॅ कॅरेक्टर आहे ना हे थोडंसं वेगळं आहे. म्हणजे मला ह्याचं वेगळेपण ह्याच्यासाठी वाटतं की ती बिनधास्त आहे, अवखळ आहे, तिला कशाची चिंता नाही आहे, तिला काळजी नाही आहे, नवरा कुठून पैसे आणतो, काय करतो याच्याशी तिला मतलबच नाही आहे. तिची ही छान शौक ती भागवतीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला हॉटेलमधनं मागवणे, घरामध्ये काहीच न करता सगळं, म्हणजे ती बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून, ती सतत मोबाईलवर असते, रील करणे, ह्याच्यामध्ये गुंतलेली ती मुलगी आहे. पण तिच्यामध्ये, त्या वृंदामध्ये एक बारीक धागा आहे जो हळूहळू उलगडत जाणार आहे. ही वृंदा जशी दिसते तशी आहे का, हे खूप गूढ आहे. आणि त्याच्या मागे तिच्या मनात काही प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं ती शोधतीये, त्याच्यासाठी ती आपल्या नवऱ्याला कुठेतरी पुढे करतेय आणि ती खूप खूप हुशार आहे किंवा ती शातीर दिमाग आहे आणि ती अच्छ आणि अच्छ करणारी असं नाही आहे, पण ती जे करून जाते, जेव्हा ती करते ते खूप जेन्युनली करते आणि तिच्या मनात ज्या गोष्टी आहेत ती त्या बरोबर समोरच्यापर्यंत पोहोचवते. त्या कशा आणि कोणत्या मार्गाने याचे सगळे पदर हळूहळू एपिसोड गणिक उलगडत जातील.
अगदीच, आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत नक्की तुझी भूमिका कशी आहे पाहण्यासाठी. पण मला करेक्ट मी जर चुकलं नाव तर स्वराध्य, राईट? तुझ्या भूमिकेविषयी जाणून घ्यायला आवडेल. तू जी भूमिका साकारतो त्याचं नाव तुला माहिती आहे का? किंवा जेव्हा तुला कळलं की तू आईसोबत काम करणार आहेस तेव्हा तुझी रिएक्शन काय होती?
वाव, एकदम मस्त.
वाव, खरंच ॲक्टरचा मुलगा आहे.
आणि आणि माझं आणि माझं नाव तर बबलू आहे.
वाव. पण जेव्हा तुला कळलं की आई सुद्धा तुझ्या मालिकेत असणार आहे तेव्हा तू आई तेव्हा तुझं आणि आई आईचं काय बोलणं झालं? आईकडून काही टिप्स मिळाल्या किंवा तिने सांगितलं की असं नाही करायचं किंवा असंच करायचं, असं काही सांगितलं तिने?
हां,
काय सांगितलं साधारण?
सांग तुझा.
तुझे जे असे छोटे छोटे फॅन्स आहेत ना तुझ्या वयाचे, ते तुझा हा इंटरव्ह्यू बघतील, मग त्यांच्यासाठी तुला काय सांगावं असं वाटतंय? बरं ताई, तू काय सांगशील साधारणतः जेव्हा तू अ, स्वराध्याला सांगितलं की तेव्हा त्याची रिएक्शन काय होती?
बेसिकली जेव्हा मला विचारण्यात आलं ना की स्वराध्य करेल का, तर तेव्हा मला असा प्रश्न पडला होता, ह्याने चला हवा येऊ द्या तर केलं होतं, तेव्हा स्किट स्वरूप होतं. पण आता ही डेली सोप आहे आणि ही त्याच्या आयुष्यातली पहिली डेली सोप आहे. सो तो कसं करेल ह्याचं मला टेन्शन होतं. आणि काय असतं घरामध्ये खूप एका काय म्हणतो आपण ते सो आई असते आपली आपल्याजवळ, त्यामुळे एक पंखाखाली असतो असतं मूल. बाहेर गेल्यानंतर चार नवीन लोकं असतात, त्यांच्याबरोबर जुळवून घ्यावं लागतं. या सगळ्याचा विचार मी केला आणि मी त्याला म्हटलं, म्हटलं स्वरा ते विचारलंय खरं तुला, पण तुझं काय म्हणणं आहे, तुला करायचं आहे का, तुला अभ्यास सांभाळून करावा लागेल. तर तो म्हटला आई तू हो सांग, मी करणार. पण म्हटलं आता माझा मुलगा आहेस म्हणून तू करतोयस, तर म्हटलं दुसऱ्या कोणाचं असतं तर केलं असतंस का? तर तो म्हणतो आई मला सिरियल करायला आवडणारच आहे, पण तसं पण पण आता गंमत अशी होते की इतर आयांप्रमाणे मीही बघितलं होतं की जेव्हा सिरियलमध्ये आया येतात मुलांना घेऊन तेव्हा त्यांची खाणी पिणी दिवसभर हे लागतं ते लागतं. तर मला जरा खूप टेन्शन होतं त्या गोष्टीचं की म्हटलं स्वराध्य मी तिथे सीनमध्ये असणार आणि इतर आया ह्या मुलांच्या मागे ना बसून राहतात सेटवर, तसं मला नाही राहता येणार. मी माझा सीन करणार, तुला तुझं बॅग उघडायची, तुला हवं ते घ्यायचं, तुला जे करायचं ते तू करायचंस. फक्त ठराविक गोष्टी ज्या चांगल्या आहेत ज्या वाईट वाईट आहेत त्या गोष्टींचं मी त्याला बायफर्गेशन करून सांगितलं की या करायच्या आणि या करायच्या नाहीत. त्याप्रमाणे त्याने सुद्धा सगळं सांभाळून घेतलंय मला आणि तो अजिबात कुठल्याही प्रकारे कटकट करत नाही आणि मुळात त्याचा स्वभाव शांत असल्यामुळे मला तिथे तो त्रास होत नाही.
अगदीच स्वराध्य, आणि तुला सुद्धा एका नव्या आणि छान भूमिकेत पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. पण जेव्हा तू सांगितलंस तुझ्या बाबांना जेव्हा कळलं की तू बबलू हे पात्र साकारतो तेव्हा साधारणतः बाबांकडून काही कौतुकाची थाप किंवा त्यांचं काय रिॲक्शन होतं, ते तुला काय म्हणाले?
काय म्हणाले बाबा? सांग ना.
आ,
काय म्हणाले बाबा?
एकदम मस्त,
पुन्हा एकदा बोल, पुन्हा एकदा बोल.
त्याचं काय झालं माहिती आहे?
एकदम मस्त.
वाव.
बेसिकली त्याने जेव्हा पहिला शॉट दिला ना, जेव्हा सीन झाला, तेव्हा मला पहिले तुषारने घरी आल्यावर विचारलं, आज कसं केलं गं स्वरा त्याने? म्हटलं खरं सांगू का, आई म्हणून मला खूप टेन्शन आलं होतं. इतरांची कामं आपण बघतो, काही चुकलं तर आपल्या लक्षात येतं की अरे, पण तिकडे मला त्याला अजिबात गाईड करायचं नाही आई म्हणून. मी तिकडे त्याला सोपवून दिलं डिरेक्टरच्या हातामध्ये, त्याने त्याच्याकडनं काम काढून घ्यावं जसं इतर मुलांचे डिरेक्टर्स काढून घेतात. सो म्हटलं तो जरा तयार होईल बाहेरच्या तालमीमध्ये, अनुभव घेईल लोकांचे आणि त्यातून तो शिकेल. आणि माझी अशी इच्छा आहे की त्याने जगराहाटी ही बाहेरच्यांकडून शिकावी. घरामध्ये आई शिकवणारच आहे, आई चांगलं वाईट दाखवणारच आहे, पण बाहेर गेल्यानंतरचे अनुभव घेणं हे त्याच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. सो पहिला शॉट झाला आणि त्याने वन टेक दिला, आठवतंय ना? सो तो झाल्यानंतर मलाच इतका आनंद झाला, कारण मी ना माझी एंट्री आणि तो तिथे बोलतोय आणि असा तो पहिला शॉट आहे. आणि त्यानंतर त्याने ते जे तिकडे तो बसतो, तो बाबा आणि त्याचं कॉन्व्हर्सेशन आणि ह्याच्यानंतर त्याची एक्झिट, हे सगळं त्याने इतकं one take one take one टेकमध्ये केलं की मला असं झालं की अरे बरं चाललंय. म्हणजे मला कुठेही म्हणजे माझा मुलगा म्हणून बापरे आता काय म्हणतील वगैरे असं काही झालंच नाही मला. या लोकांनी पण सांभाळून घेतलं आणि तेही खूप छान झालं. आणि बेसिकली घरी आल्यावर पण मला तुषारने तेच विचारलं की त्याने कसं केलं, तर म्हटलं नाही त्याने खरंच वन टेक केलं. आणि आत्ता आपण एक सीन केला बघ, तुला त्याच्याबद्दल काय दिलं डिरेक्टरनी? Pepsi Cola.
हां,
त्याविषयी सांग, आम्हाला तर काही माहीतच नाहीये.
मग
एक सीन होता तो मी खूप चांगला केला म्हणून जो डे डायरेक्टर काका म्हणजे राहुल काका, तर त्यांनी मला पेप्सी कोला दिला.
वाव वाव. पण जसं तर डिरेक्टर काकांनी तुझं
तो सीन सीन काय होता?
की
त्यात तू काय केलेलंस?
की मी आईचा व्हिडिओ काढत असतो, म्हणजे रील करत असतो तिची, तर तेव्हा बाबाचा फोन येतो. तर बाबाचा फोन मी तिला देतो आणि पळायला जातो, तर ती पकडते मला.
वाव, अगदीच तुझा मुलगा म्हटल्यावर हे होणंच आहे. पण बाळा, मला तुला विचारायचं की जसे आई तुझं लाड करते किंवा डिरेक्टर काकांनी तुझं कौतुक केलं, तसं या दोघांव्यतिरिक्त सेटवर तुझं आवडतं कोण आहे? स्पृहाताई, सागर दादा किंवा या दोघांपैकी तुझं आवडतं कोण आहे? कसा बॉन्ड झालाय?
कोण आवडलंय तुला?
अजून तरी हे दोघं.
ऍक्च्युली आवडलेत त्याला दोघं, पण आता काय झालंय सांगते, आमचं घर वेगळं आहे, त्यांचं घर वेगळं आहे.
हां हां
अजून एकत्र सीन फार कमी लागलेत आमचे. त्यामुळे काय होतं प्रत्येक वेळेला आजच ह्या शोच्या म्हणजे आमच्या ह्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सागरला तो असा जवळून बघत होता की सागर कसा वागतोय सागर, आणि त्याच्याने तो इतका हसत होता मगाशी सागर काकाकडे बघून. सो त्याला सागर काका आवडलाय असं त्याच्या चेहऱ्यावर, म्हणजे मला मगाशी सागरने विचारलं सुद्धा, हा माझ्याकडे खूप बघतोय एकटा.
हां
म्हटलं अरे तो तुला ना ऑब्झर्वेशन तुझं चाललंय त्याचं.
हां.
आता तो मला घरी गेल्यावर ते सगळं सांगेल की सागर काकांनी असं केलं, सागर काकांनी असं केलं. सो तो ना बाहेर जितका अजून लोकांमध्ये एक्सप्रेस नाही होणार तेवढा तो घरात खूप मोकळा आहे. आणि तो घरी आल्यानंतर तो एवढी बडबड करेल, म्हणजे माझा मुलगा आहे म्हणून शोभेल तो असा आहे.
अगदीच आहे. पण मगाशी लुक्सवरून आपलं बोलणं झालं आणि एरवी मालिका म्हटलं की सासू सुना म्हणा किंवा ते टिपिकल सा म्हणजे साड्या या चांगल्याच आहेत, पण त्या आता प्रत्येक बाई साडी घालतेच असं नाहीये, पण तरीसुद्धा मालिकेत ते दाखवलं जातं. पण तुझं किंवा स्पृहाचं असं नाहीये, जे हल्ली चाललंय ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि तुझा लुक तर मला मॉडर्न वाटला, आत्तापर्यंत तुझे केले त्यापेक्षा फार वेगळं आणि मॉडर्न असं वाटलं. सो लुक विषयी काय सांगशील एक एकंदरीत मालिकेतल्या सगळ्या कलाकारांच्या आणि तुझ्यासुद्धा?
इशिता म्हणून जी आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे तिने आमचा लुक डिझाईन केला आहे सगळ्यांचा. अ, याच्यामध्ये अर्थातच कलर्स marathi आपले केदारदादा असतील किंवा आपल्या अ, ज्या प्रज्ञा जी आमची ई पी आहे ती असेल, या सगळ्यांनी विचार करूनच तो लुक डिझाईन केला आहे. आणि बेसिकली ही स्टोरीज आहे ती आजच्या काळातली आहे. इथे कुठे ढॅडॅन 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 असं काही घडत नाही आहे. इथे कुठेही जरी आम्ही ग्रे शेडमध्ये असलो तरी कुठेही ते असं भसाभसा असं काही होणार नाही आहे. सो कसं आहे, या सगळ्या गोष्टी घडताना कॉस्ट्यूम म्हणशील तर ज्या दिवशी मला कळलं की मला साडी नाही आहे, मला खूप आनंद झाला. कारण मी आत्तापर्यंत बरेचसे मधल्या काळात जे रोल केले ना, सगळीकडे मला साड्या असायच्या. म्हणजे इवन मी असं सांगेन की साधारण चार वर्षापूर्वीपर्यंत तरी मी पंजाबी ड्रेस वगैरे व- अ, आपलं अ, ब- कुर्ताजमधले वगैरे काम केलं होतं. पण मधल्या काळामध्ये खूप साडी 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 झालं होतं. आणि अ, त्यामुळे आता अ, माझा स्पीड साडी नेसण्याचा इतका वाढला आहे की आता तुषारलाही आश्चर्य वाटतं. कुठे कार्यक्रमाला जायचं म्हटलं की तुषार म्हणतो, तयार झालीस तू? तीन मिनिटात साडी नेसण्याचं माझं रेकॉर्ड आहे. सो आणि नाटकामुळे तर होतंच, नाटकामध्ये तर असं पटापट विंगेत जाऊन चेंज करून यायला लागतं, सो तेही होतंच. पण याच्यामध्ये मला इतकं बरं वाटतंय की अ, एकतर आता उन्हाळा सुरू होतोय आणि साडी नाही आहे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि अ, हा जो कॉस्ट्यूम आहे ना, अ, ज्यामध्ये मी कप्तान्स घातलेत, अ, म्हणजे मला असं वाटतं ना की ह्यांचा जो सॉफ्टनेस आहे ना ह्या या जोडीमध्ये किंवा ह्या सगळ्या लोकांमध्ये प्रत्येकाच्या कॅरेक्टरमध्ये माझ्यामध्ये तो भडकपणा त्यांनी ठेवलाय की प्रत्येक वेळी डायलॉगमधनंच यायला पाहिजे असं नाही, तर तो कॉस्ट्यूममधनं तिच्या वागण्यातनं दिसावा याच्यासाठी म्हणून त्यांनी ते थोडं कॉस्ट्यूमवर वेगळं काम केलं आहे. सो माझे कॉस्ट्युम्स आहेत ना ते सुद्धा असे या टाईपचे कप्तान्स आहेत, कॉर्डसेट्स आहेत. म्हणजे आत्ताच्या काळातली ती मुलगी आहे की आताच्या मुलींना कामं करायला आवडत नाहीत किंवा काही अशा पण ज्या असतात त्या थोड्या कॅटेगरीतली मी करतीये. अ, त्यामुळे अ, मला कॉस्ट्यूम हे असे वापरूनच मजा आलेली आहे की व- व- आता पटापट चेंज पण करता येत आहे, पटापट सीन्सला जाता येत आहे. म्हणजे डिरेक्ट म्हणतो होईल पटकन, होईल म्हणजे असं होतं माझं आणि विदिन काही सेकंदात मी चेंज करून येते, त्यामुळे मजा येते मला.
अगदीच आहे. पण तुम्हाला मायलेकांच्या जोडीचं प्रेक्षकांना कौतुक आहेच आहे किंवा या मालिकेतल्या सगळ्यांना कौतुक आहेच आहे, पण जेव्हा याच्या आजी आजोबांना तू सांगितलंस किंवा नातेवाईक मंडळींना कळलं की अरे मायलेक एकाच मालिकेत असणार, तेव्हा त्यांची रिएक्शन काय होती?
सगळ्यांनाच खूप आनंद झालाय आणि सगळ्यांनी तो आनंद मेसेजद्वारे पण कळवलेला आहे. काही लोकांनी फोनही केलेत. मी ॲक्च्युली आता गंमत अशी आहे ना की आत्ता जे प्रोमो पडत आहेत ते फक्त या दोघांचेच आहेत.
हां हां
सो मी प्रोमो शेअर केलेत आणि त्यामध्ये आम्ही दोघं कुठेही अजून रिव्हील केले गेलेलो नाही आहोत.
हां
मी फक्त सांगितलं की हा करतोय, पण हा माझाच मुलगा करतोय ही गोष्ट मी अजूनही कोणाला सांगितलेली नाही. हे थोडं मी गुलदस्त्यात ठेवलं आहे. आणि आता जेव्हा आमचे फोटो सुरू होतील किंवा आमचं आता जेव्हा आमचं आणखी पुढे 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 त्याचं जेव्हा काय म्हणतात ते सगळीकडे दिसायला लागेल तेव्हा तो रिव्हील होणार आहे. आणि म्हणूनच मी स्वतःहून अजूनपर्यंत माझ्या घरच्यांना हा करतोय इथपर्यंत सांगितलंय. म्हणजे माझे आईवडील असू देत, कोणी कोणी असू देत, मी नातेवाईकांना सुद्धा मी अजूनपर्यंत हा माझ्याच मुलाचं कॅरेक्टर करतो हे नाही सांगितलंय. कारण त्याच्यासाठी त्यांना सिरियल बघायला पाहिजे ना बावीस एप्रिलपासून.
अगदीच. म्हणजे आपल्या गप्पा तर होतच राहतील, पण याला बोर नको व्हायला म्हणून मला तुला प्रश्न विचारायचा आहे की तू आईसोबत असतोच सेटवरती सीन्स करताना, आणि तुमचं तर हॉटेल आहे म्हटल्यावर आई सुगरण असेल नो डाऊट, पण आईच्या हातचा असा कोणता पदार्थ आहे जो तुला खूप आवडतो, तुझा फेवरेट आहे?
मोदक, फ्रँकी,
वाव,
पिझ्झा,
आमटी.
हां आमटी.
लिस्ट आहे मोठी.
तो म्हणजे मला आई तू ती आमटी कर ना, म्हणजे तो मला आठवण करून देतो.
पण तू घरचं खातो म्हणजे लहान मुलं अ, त्यांना खूप मनवावं लागतं, तू खातो ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो. नाही नाही त्याला ना म्हणजे आता मी पालेभाज्या करते ना तर त्याला असं असतं की आई पालेभाजी मग तू पोळी नाही करायचीस, मी भाकरी खाणार. त्याचं ठरलेलं आहे, त्याला भाकरी प्रचंड आवडते, ठेचा आवडतो. त्याच्यामुळे मी ठेचा आणि मुळामध्ये काय असतं माहिती आहे, मुलांना घरचं खायची सवय लागल्यामुळे मुलांना बाहेरचं नो डाऊट बाहेरच्या गोष्टी आहेत त्याही एन्जॉय केल्याच पाहिजेत, पण घरातलं जे सात्विक आहे, जे स्वच्छ आहे, ज्या गोष्टी आईच्या हाता आईच्या प्रेमाने बनलेल्या आहेत त्याची जास्त सवय त्याला लावल्यामुळे त्याचं काय झालं आहे, त्याला घरच्या गोष्टी तितक्याच आवडतात. म्हणजे लग्नाकार्यात गेल्यानंतर सुद्धा तिथलं तो फार कमी जेवतो आणि मला म्हणतो आई आमटी भात घरात ठेवून दे, कारण तुझी आमटी मला आवडते. सो मी घरामध्ये थोडंसं ठेवलेलंच असतं. कितीतरी वेळा आदल्या दिवशीची आमटीसुद्धा तो मला म्हणतो की आई ती कालची आमटी मला आवडली होती, ती प्लीज संपवू नकोस, ती मला खायची आहे. मी म्हणते अरे नको कालचं, तू अजून लहान आहेस. पण त्याला तसं नसतं, त्याला ते काही नाही आहे. इवन त्याला शेपूची भाजी लहान मुलांना नाही आवडत, पण त्याला शेपूची भाजी आवडते.
नाही आवडत.
लहान मुलं कशाला, मोठ्यांनाही नाही आवडत, पण त्याला शेपूची भाजी आवडते, त्याच्या बाबालाही खूप आवडते.
हा, काही
आणि आमच्याकडे कुळथाच्या पिठल्यापासून ते अगदी काय सांगू, मोदक, पुरणपोळ्या वगैरे तर आहेतच, पण चवळी, आपली कुठली पालेभाजी तुला माझी आवडते, ही काय रे ती ती म्हणजे त्याची लाडकी आहे. ममा
मेथी?
नाही. नी नारी नारी नारीची भाजी त्याला इतकी आवडते माझी की बाप रे. मला तो नेहमी म्हणतो की आई ती भाजी कर ना, म्हणजे ती पावसाळ्यात एकतर येते, पाऊस आला की तो पहिले आई नारी शोधून आण, आणि त्याच्यावर त्याला भाकरी आणि ठेचा हे त्याचं आवडतं खाद्य आहे. त्यामुळे बाहेरचं तर सगळंच आवडतं, ते आवडायलाच पाहिजे असं नाही की आईनी केलेलं चायनीज असं नाही आहे आमच्याकडे. आणि बाबांनी त्याच्या सांगून ठेवलंय, आईचं चायनीज आवडतं असं म्हणू नको, चायनीज आवडतं तर बाहेरचंच खायचा असतो. <laughs>
अगदीच फरादे, पण जसं की आई तुझं कौतुक करते, सगळे तुझं कौतुक करतात, पण तू तुझ्या फ्रेंड्सला सांगितलं का की तू अशा अशा मालिकेत काम करणार आहेस?
हो.
त्यांच्या काय रिएक्शन होत्या, ते काय म्हणाले तुला?
काय नाही एवढं.
अगदीच, पण ताई मला तुला
ताई टीचर वगैरेंनी विचारलं ते सांग ना,
हां,
मला मला टीचरने म्हणलं की त्या सिरियलचं नाव काय आहे आणि हां
काय करतोयस. तो मला येऊन नेहमी सांगतो की मला नेहमी विचारतात की तू काय करतोयस त्यामध्ये, आणि सगळे मित्र पण म्हणतात आता मग तू अभ्यास कसा करणार वगैरे विचारतात त्याला. पण
तू आता अभ्यास कसा मॅनेज करतोस मग? आई तुला मदत करते की बाबा तुझ्याकडून अभ्यास करून घेतात?
आई.
आई स्ट्रिक्ट आहे? कोण ओरड ओरडतो कोण दोघांपैकी जास्त?
नाही,
कोण ओरडतं
किंवा लाड कोण करतो तुझा?
सांग लवकर.
लाड तर दोघं करतात, ओरडतात पण दोघं.
अगदी साहेब, आपण जरा स्टारकास्टकडे वळूयात. खूप चांगली आणि तगडी अशी स्टारकास्ट आहे. तुला जेव्हा तुम्हा दोघांचंही सिलेक्शन झालं होतं तेव्हा माहीत होतं का की ही ही कलाकार मंडळी आहे?
नाही, मला त्या लोकांनी अजिबात कळू कळूच दिलं नाही की कोण एक्झॅक्टली करतंय काम सिरियलमध्ये. आणि मला खूप उत्सुकता होती, म्हटलं नक्की लीड कोण करतंय, तर मला कोणीच सांगेना.
हां,
आणि ज्या दिवशी मला कळलं अरे स्पृहा, स्पृहाबरोबर तर मी उंच माझा झोका केलं होतं, सो स्पृहाबरोबर माझा रेपो होताच, पण सागर करतोय. आणि सागरला मुळात मी ओ काकावर आम्ही दोघं नाचायचो है ना त्याचं.
तुम्ही डान्स पण करता?
अरे बापरे, घरामध्ये आमचा दोघांचं नाचकाम चालू असतं. आमचा बाबाला कोपऱ्यात नाही का बघत असतो, कारण आमच्या बाबाला नाचता येत नाही, आणि आम्ही दोघं गाणी लावून नाचत असतो दोघंही. आणि मुळामध्ये मी डान्सर असल्यामुळे मी ह्यालाही शिकवत असते, ह्याला मी सांगते बाबाला येत नाही, तुला आलं पाहिजे, तू तुला ह्या क्षेत्रात यायचं असेल तर तुला सगळ्या बाजूनी शिकलं पाहिजे.
तुझं तुझं फेवरेट सॉन्ग कोणतं आहे? आईसोबत कोणत्या गाण्यावर डान्स करायला आवडतो?
सांग
आता रिसेंटली कोणत्या गाण्यावर डान्स केला होता?
राहू दे.
ते तुझं ह्याचं गाणं विसरलास, तुझा आवडता विजय विजयचं नानी.
कुठला?
त्याला साऊथची गाणी जास्त आवडतात, त्यामुळे साऊथच्या गाण्यावर आम्ही दोघं जास्त नाच करतो है ना.
अगदीच ताई, thank you so much. तुम्हाला दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि तुझी पहिलीच मालिका आहे, सो खूप साऱ्या शुभेच्छा. तुला सुद्धा पुन्हा एकदा नवीन भूमिकेत दिसणार आहे, सो खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना मी सांगेन की खरोखर या वेळेला मी, मी स्वतः स्वाती म्हणून या कॅरेक्टरकडे फार वेगळ्या, अ, दृष्टिकोनातून बघतेय. खूप वर्षांनी मनासारखं एखादं वेगळं कॅरेक्टर करायला मिळालं आहे मला. म्हणजे ग्रे शेड्स तर मी खूप केल्या, मगाशी मी सांगितलं तसं, पण ही जी भूमिका आहे ना याला खूप कांगोरे आहेत, ती खूप वेगळी आहे. वृंदा, वृंदा नावाचं मी यात कॅरेक्टर करते आणि हे प्रचंड वेगळं आहे कॅरेक्टर. हे करताना त्याचा धागा सापडताना मला आमच्या डिरेक्टरनी राहुलनी खूप मदत केली आहे. कारण असं नाही होत की, अ, पटकन स्विच ऑन ऑफ होणं, कारण आत्ता माझ्या दोन मालिका चालू आहेत खरं तर. तिथे मी अशी आक्रस्ताळी, चिडचिडी म्हणजे
कसं मॅनेज करतेस एवढं सगळं, घर, हॉटेल, मालिका?
<laughs> आ-, आता, आता झाली एकवीस वर्ष संसाराला आणि स्वराध्याच्या, स्वराध्याला येऊनही आता, अ, तो आता दहा वर्षाचा आहे. सो आम्हालाही तो अकरा वर्षानंतर झाला होता आणि आम्हाला दोघांनाही घरचं जेवायला आवडतं. त्यामुळे मी आणि तुषार घरचं करणं ही तर माझ्यासाठी काही एकदम साधी गोष्ट झालेली होती की घरचंच खायचं. त्यामुळे शूटिंगला डबा घेऊन जाणं हे असेल किंवा हे सगळं करून शूटिंग करण्याची जी गंमत आहे ना ती फार वेगळी आहे. मला तेलकट असं फार ते खाऊन उगाच, अ, खराब करायला स्क्रीन नाही आवडत, त्यामुळे मग मी ते सगळं सांभाळते आणि माझ्याबरोबर मी आता मी यालाही सांभाळते. पण ह्या दोन्ही रोल्स करताना स्विच ऑन ऑफ ठेवायला लागतं की इकडून तिकडे कधी कधी हाफ डेमध्ये इथे करून मी तिकडे जाते, त्यावेळेला तिकडचं जे कॅरेक्टर आहे ते असं चिडचिडं, अ, शातीर दिमाग औरत वगैरे अशी ती बाई आहे आणि इथेही मृदू आहे, थोडीशी वेगळी आहे ही वृंदा, अशी क्रिस्पी आहे आणि आता हे हळूहळू कळणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला कलर्स मराठीवर बावीस एप्रिलपासून रात्री नऊ वाजता sukh kalale ही मालिका बघायची आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, या मालिकेमुळेच माझ्या आयुष्यातलं खरं सुख मला स्वराध्याच्या न-, रूपाने पुन्हा एकदा मिळालं आणि स-, कलर्स मराठीने हे सुख आम्हा तिघांना कळू दिलं, त्याबद्दल कलर्स मराठीचे पण खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही खरोखर आम्हा दोघांना भेटलात आणि आमची मुलाखत घेतलीत आणि मुळामध्ये इट्स मज्जा हे तर माझ्या आयुष्यातलं खूप महत्त्वाचं पान आहे, प्रत्येक वेळेला हे असतात आमच्याबरोबर, त्यामुळे thank you, thank you, thank you,
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.